नमस्कार माय युट्यूब फॅमिली, आज मी तुम्हाला स्वीट कॉर्न भेळ करून दाखवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य मी काय काय घेतले ते दाखवते. स्वीट कॉर्न घेतलेत मी उकडलेले, इथे कांदा घेतले बारीक चिरून, कोथिंबीर घेतलेले बारीक चिरून, टोमॅटो घेतलेले बारीक चिरून आणि लिंबू एक घेतले मी. आणि त्यामध्ये टाकण्यासाठी मी ते लाल तिखट पावडर घेतले, मीठ आहे, थोडासा गोडा मसाला आहे, गरम मसाला आणि हळद घेतले. आता मी तुम्हाला ही भेळ करून दाखवते. इथे मी उकडलेले स्वीट कॉर्न घेतलेले, त्यात मी हा बारीक चिरलेला कांदा टाकून घेते. आणि हा टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर, आणि हे जे मसाले घेतले होते ते मी टाकून घेते याच्यात. तर हे सर्व मिक्स करून घेणार आहे मी. आणि आता हे लिंबू जे घेतलेत मी ते पिळून घेते मी. एक अख्खा लिंबू घेतले मी पिळून. हे अशी चटपटीत अशी स्वीट कॉर्न भेळ तयार झालेली आहे. साधी सोपी आणि 5 ते 10 मिनिटात होण्यासारखी अशी रेसिपी आहे ही. बघा, ही छान मस्त मिक्स करून घेतलेली आहे मी. आपली स्वीट कॉर्न भेळ तयार झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. हे बघा, स्वीट कॉर्न भेळ तयार झालेली आहे आणि कशी वाटली सांगा. ही भेळ स्वीट कॉर्न घरच्या घरी केलेली आहे, साधी सोपी रेसिपी. तुम्हाला जर आवडले असेल तर माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद आणि नक्की करून पहा.